सात.
आवाज.
राष्ट्रगीत शुरू कर.
उचल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.
प्रौढ.
एक मिनिट सर, फक्त आता.
शुरू कर.
आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती लेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, भिजला घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्ली.
एक साथ प्रतिज्ञा शुरू कर.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा
मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता
माझ्या अंगी यावी
मी सदैव प्रयत्न करेन. मी
मी माझ्या पालकांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
जय हिंद.
संविधान.
संविधान के लिए तैयार पोजीशन.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
भारताचे एक, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून
स्वतः पद अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
डबल.
मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर येत कशी वाजते बासरी, रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी, शोधिसी मानवा नांदतो देव हा आपुल्या
अंतरी शोधिसी
मानवा राहुरी मंदिरी. गंध का हसतो पाकळी सारुणी, गंध का हसतो पाकळी सारुणी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुला साध घाली कुणी, कोण घे जाणुनी रूप हे ईश्वरी, शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. भेटतो देव का पूजनी अर्चनी, डबल भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळसी कुठवरी, शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. ओके, हात नीचे.
एक दिन मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब
डबल.
होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
होगी शांती चारों ओर.
होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब.